हे मंडळी, TechTadka twenty four by सेव्हनमध्ये मी Priyanka Patil तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक धमाकेदार बातमी. Airbnb, हो, तेच आपलं आवडतं Travel प्लॅटफॉर्म, त्यांनी आज काही जबरदस्त नवीन फीचर्स लॉन्च केले आहेत. जसं की आता तुम्ही एखाद्या ॲक्टिव्हिटीमध्ये असाल तर तिथे तुमच्यासारखेच इतर ट्रॅव्हलर्स पण असतील. विचार करा, म्हणजे तुम्ही Experiences बुक करता तेव्हा तुम्हाला कळेल की कोण कोण तिथे आहे, ते कुठून आले आहेत. आणि एक गंमत म्हणजे सेशन संपल्यावर तुम्ही आतमध्येच चॅट करून फोटो एक्सचेंज करू शकता किंवा पुढचं प्लॅनिंग पण करू शकता. तुमच्या प्रोफाईलमध्ये एक नवीन कनेक्शन्स टॅब पण असेल, जिथे तुम्ही भेटलेल्या लोकांशी कनेक्टेड राहाल. प्रायव्हसीची पण काळजी घेतली आहे, त्यामुळे कोणती इन्फॉर्मेशन कोणासोबत शेअर करायची हे तुम्हीच ठरवू शकता. एकदम भारी ना? आणि बरं का, Airbnb आता सर्च पण इम्प्रूव्ह करतंय. तुमचं बजेट थोडं जास्त असेल किंवा एखादी फॅसिलिटी जसं की पूल नसेल, तरी सुद्धा तुमच्या आवडीच्या जवळपासचे ऑप्शन्स ते तुम्हाला दाखवतील. म्हणजे तुमचा सर्च क्रायटेरिया थोडाशी बाहेरचे पण चांगले ऑप्शन्स आता मिस होणार नाहीत. सोबतच आता Map View मध्ये तुम्हाला आसपासची महत्वाची ठिकाणं जसं की लँडमार्क्स, अट्रॅक्शन्स आणि रेस्टॉरंट्स पण दिसतील. आणि हो, त्यांचं AI Assistant आता अजून स्मार्ट झालंय. रो हो हो यू एस सोबत आता मेक्सिको आणि कॅनडामध्ये पण हे असिस्टंट इंग्रजी, स्पॅनिश आणि फ्रेंचमध्ये सपोर्ट देणार आहे. तुमच्या प्रोफाईल आणि बुकिंग हिस्ट्रीनुसार ते आता अजून चांगली उत्तरे देईल. कॅन्सलेशन किंवा डेट चेंजसारख्या गोष्टींसाठी क्विक ॲक्शन कार्ड्स पण मिळतील. एकंदरीत Airbnb आता अजून सोपं आणि कनेक्टेड होणार आहे. वाव!